नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलवर. आज आपण करतोय ज्वारीच्या पिठाचे थालीपीठ. त्याच्यासाठी काय काय लागणार आहे ते तुम्हाला सांगते. इथे मी घेतलंय दोन वाट्या ज्वारीचं पीठ, अर्धी वाटी तांदळाचं पीठ, थोडी हळद घेतली आहे एक चमचा लहान, थोडा हिंग घ्यायचा आहे, कोथिंबीर एक अर्धी वाटी घेतली आहे. आणि हे आपण मिक्सरला बारीक करणार आहोत. त्याच्यामध्ये आहे एक लहान चमचा जिरं, लहान चमचा ओवा. मी आता इथं तीन हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. तुम्ही जर लहान मुलांसाठी करत असाल तर हिरवी मिरची थोडी कमी करा. एक आठ दहा लसूण घेतल्यात पाकळ्या आणि थोडासा आल्याचा तुकडा घेतलाय. हे आपण वाटून घेऊया. आता इथं आपण हे मिरची वगैरे वाटून घेतलंय. आता ह्या ताटात सगळी पीठं मिक्स करूया. हे मी ज्वारीचं पीठ घालते, तांदळाचं पीठ, हळद घालूया, थोडा हिंग, कोथिंबीर आणि हे जे आपण वाटण करून घेतलंय ते वाटण घालूया. आता याच्यात घालूया चवीप्रमाणे मीठ आणि हे सगळं अगोदर मिक्स करून घेऊया. हे सगळं मिक्स केल्यावर याच्यात थोडं थोडं पाणी घालत याचा एकदम घट्ट गोळा मळून घ्यायचा आहे. पाणी एकदम ओतू नका, थोडं थोडं पाणी घालत मळायचं आहे. आपण भाकरी करताना जसा गोळा मळतो तसं हे पीठ मळून घ्यायचं आहे. आता हे इतपतच घट्ट मळा, कारण आपण एक दहा पंधरा मिनटं हे पीठ ठेवतो. पीठ ठेवल्यावर हे थोडंसं परत पातळ होतं, त्यामुळं असा हा गोळा मळून घ्या आणि एक दहा पंधरा मिनटं हे असंच ठेवून द्या. आता इथं पीठ ठेवून एक पंधरा मिनटं झाली आहेत. आता काय करायचं, मी इथं एक स्वच्छ रुमाल घेतला आहे कॉटनचा, त्याच्यावर थोडं अगोदर पाणी घालून घ्यायचं.
आणि याच्यातून एक लहान गोळा घ्यायचा आणि तो याच्यावर ठेवून हाताच्या मदतीने याला पसरून घ्यायचं. हाताला जर चिकटत असेल तर पाण्याचा हात घेऊन परत हे करायचं. असं सगळीकडून एकसारखं करून घ्यायचं. ज्वारीचं थालीपीठ हे लहान मुलांसाठी सगळ्यांसाठीच खूप चांगलं असतं, पौष्टिक आहे. लहान मुलांना तुम्ही डब्यातही देऊ शकता. जरी हे पीठ तुम्ही आदल्या दिवशी मळून फ्रीजमध्ये ठेवलात आणि दुसऱ्या दिवशी केलात तरी काही अडचण नाही, तरी त्याचे छान थालीपीठ तयार होतात. आता हे पसरून झालंय. आता इथं तवा गरम झालाय, मी तवा ठेवला होता गॅसवर, त्याच्यावर हे थालीपीठ घालून घेऊया. वरून थोडंसं पाणी लावायचं आहे आणि बाजूने थोडं तेल सोडायचं. याच्यावर एक झाकण ठेवूया आणि एक मिनिटासाठी असंच झाकून ठेवूया. आता झाकण काढून बघूया. वरची बाजू कोरडी झाली आहे. याच्यावर वरून थोडं तेल सोडूया आणि दुसरी बाजू परतून घेऊया. हे ज्वारीचं थालीपीठ आहे, त्यामुळे त्याला तेल व्यवस्थित लावा, नाहीतर ते कोरडं होतं. खायला अतिशय सुंदर लागतं. मुलांना मधल्या वेळेत किंवा डब्यासाठी चांगला उपाय आहे हा. याला करायलाही खूप वेळ लागत नाही, झटपट तयार होतं. आता हे आपलं थालीपीठ तयार आहे. आता हे थालीपीठ आपल्याला खाण्यासाठी तयार आहे. तुम्ही हे दह्याबरोबर खाऊ शकता किंवा तुम्हाला सॉस किंवा लसूण चटणी जे काय आवडत असेल त्याच्याबरोबर खाऊ शकता. जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.